premachigosht या मालिकेत आज काही चकाई ब दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांनो, म्हणजे काय बघतोय आपण याचा विश्वासच बसणार नाही तुमचा. असो, तर आता इंद्राताई म्हणतात, सागऱ्या आज काय नाही ते खरं खोटं होऊन जाऊ दे. तो सागर आधीच टेन्शनमध्ये असतो. मग इंद्राताई म्हणतात, तुझी बायको माझ्या स्वातीला कमवायला सांगतीये, म्हणजे माझ्या स्वातीला काय घराबाहेर काढणार का तुम्ही, ती कमवत नसेल तर? मुक्ता म्हणते, अहो आई तुम्ही कुठच्या कुठे अर्थ लावताय, तसं नाही आहे. आता इंद्राताई तिथून निघून जातात. बिचारी मुक्ता एक्सप्लेनेशन देत असते सागरला की अहो सागर, माझ्या मनातही असं आलं नाही आहे, मी फक्त त्यांचा वेळ जावा म्हणून हे सगळं सांगत होते त्यांना. सागर तिच्यावर वसकन वसकतो आणि म्हणतो, तुम्हाला कोणी सांगितलं हे सगळं करायला? तिचा भाऊ आहे ना समर्थ, तुम्ही कशाला लोड घेताय, तुम्ही नका पडू बरं आमच्या प्रकरणामध्ये. आता या मुक्ताला बिचारीला एवढं कसं तरी होतं, पण तरी ती गपचूप बसते. आता रात्रच झालेली दाखवली आहे त्यांनी. मुक्ताला वाईटच वाटलेलं असतं सागर तिच्यावर एवढ्याने ओरडला म्हणून. सागर तिच्याशी बोलायचा प्रयत्न करत, सागर तिला म्हणत असतो, प्यायच्या पाण्याची बाटली नाही आणली तुम्ही? मुक्ता म्हणते, मी जाईल किचनमध्ये तहान लागल्यावर. तेवढ्यात सई येते आणि या दोघांकडे हट्ट करते की तुम्ही मला गोष्ट सांगा. मुक्ता म्हणते, सांगेल तुझा बाबा गोष्ट. मग सई म्हणते, सांग ना रे पप्पा. मग आता ह्या दोघांमध्ये छोटासा वाद होतो. ही सई म्हणते की तुम्ही दोघांनी मिळून मला गोष्ट सांगायची, आपण एकत्र झोपणार आहोत. सई सागर आणि मुक्ताचा हात धरते आणि त्या दोघांनाही जबरदस्ती सोबतच बसवते. मुक्ता नाही नाही म्हणत असते, पण सईसाठी ती ऐकते. आता सईला मुक्ता म्हणते, अगं बेटा तुझा बाबा आहे ना, त्याला छान गोष्टी जमवता येतात, काय आहे ना खरी सांगितलेली गोष्ट तुझ्या पप्पाला पटत नाही. मग सागर म्हणतो, हो पण ती गोष्ट, त्या गोष्टीची सुरुवातच चुकीची असल्यावर ती गोष्ट कशी चांगली असणार? मुक्ता म्हणते, हम्म, सुरुवात जरी चुकीची असली तरी पूर्ण गोष्ट ऐकून घ्यायची ना, त्या गोष्टीमध्ये शेवट नक्कीच चांगला होतो. सागर म्हणतो, सुरुवातच चांगली नसेल तर शेवट कसा चांगला होईल? शेवटी आता ही सई म्हणते, तुमच्या दोघांचं भांडण झालंय का? तुम्ही एकमेकांशी बोला ना, माझ्याशी कशाला बोलताय? मग सागर आणि मुक्ता म्हणतात, अगं नाही नाही बाळा, तसं काही नाहीये, भांडण वगैरे काही झालेलं नाहीये. मग सई म्हणते, ए पप्पा सांग ना रे गोष्ट. मुक्ताई तू तरी सांग ना गोष्ट. मुक्ता आता सागरवर लोटून देते हे सगळं आणि म्हणते, तुझा पप्पा ना नेहमी राईटच असतो, त्यामुळे तुझा पप्पाच तुला गोष्ट सांगेल. सई म्हणते, बरं पप्पा तू सांग गोष्ट. मुक्ता आता झोपी जाते. आता ह्या सागरने काहीतरी वेगळीच गोष्ट सांगितली आहे. एक राजा असतो, एक राणी असते, मग त्यांच्या महालामध्ये एक झाड असतं, त्या झाडाची फांदी एकदम किडून जाते. आता त्या राणीला असं वाटत असतं की त्या झाडाला खतपाणी घालावं आणि ते झाड पुन्हा एकदा चांगलं करावं, पण राजा म्हणत असतो आपण ती फांदीच कापून टाकूया. दोघांचा उद्देश एकच असतो, पण दोघांची पद्धत मात्र वेगवेगळी असते. आता ऑफकोर्स हा सागर म्हणजे मुक्ताच्या आणि त्याच्या विचारांमध्ये तफावत आहे म्हणून ही गोष्ट एक्सप्लेन करतोय, म्हणजे मुक्ताला कळावं की या दोघांचा उद्देश सारखा आहे पण मार्ग वेगवेगळे आहेत. आता ही सई ती गोष्ट ऐकता ऐकता झोपी जाते आणि मुक्तासुद्धा झोपी जाते असं मला वाटलं होतं, पण नंतर त्यांनी दाखवलं की ती जागीच असते. आता सागर ती गोष्ट छान एक्सप्लेन करतो सईला की राजाचा आणि राणीचा उद्देश एकच असतो, पण त्या दोघांची पद्धत मात्र वेगवेगळी असते. आता ही सई झोपल्यावरती हा सागर मग मनाशीच बडबड करत असतो, Mukta I am very sorry, मला माहिती आहे तुम्हालासुद्धा या घरात सगळ्यांचं चांगलं व्हावं असंच वाटतं, पण तुमचे आणि माझे मार्ग वेगवेगळे आहेत, आपण दोघंजणं काहीतरी सुवर्ण मध्य काढू आणि ह्यातून नक्कीच मोठा उपाय काढू.
आपण स्वातीचं सगळं चांगलं करू. आता हे दोघं जण बिचारे भाऊ आणि भाऊजाई त्या बहिणीसाठी एवढे धडपडताय, पण ती स्वाती काय करते बघा तुम्ही प्रेक्षकांनो पुढे. मुक्ता आता जागीच असते, म्हणे म्हणजे तिने सागरचे सागरने जे काही बोललंय ते ऐकलंय. असो, आता पहाट झालेली दाखवली आहे. सागर काहीतरी प्लॅन करत असतो फोनवर आणि मुक्ता आवरत असते. सागर तिला अडून अडून विचारत असतो, आज तुमच्या मीटिंग आहेत का, काही मोठं काम आहे का, म्हणजे बिझी आहात का तुम्ही, काही महत्त्वाचं काम तर नाही ना? मुक्ता म्हणते नाही, एक दोन अपॉइंटमेंट आहेत माझ्या, पण काय झालंय, तुम्हाला काही काम आहे का माझ्याशी, असं अडून अडून का बोलताय, डायरेक्ट बोला ना. सागर म्हणतो मला ॲक्च्युली आज तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जायचं होतं. आता मुक्ता गालातल्या गालात हसते आधी आणि म्हणते काय बाहेर? तेव्हा सागर म्हणतो हम्म, माझ्या मैत्रिणीला मला बाहेर फिरायला घेऊन जायचं आहे, आहे का तिच्याकडे वेळ? पण मुक्ता आता जरा इग्नोर केल्यासारखं करते, आता थोडासा भाव तर ती खाणारच ना. सागर म्हणतो सांगा ना माझ्या मैत्रिणीला वेळ आहे का माझ्यासोबत यायला? मग मुक्ता हसते आणि म्हणते हम्म, तुम्हाला न्यायला वेळ असेल तर नक्कीच येईल तुमची मैत्रीण. आणि मग हे दोघंही जण तयार होत आहे बाहेर जाण्यासाठी. मुक्ता त्याला होकार देते, हो आपण जाऊया. छान दाखवलं त्यांनी हा सीन. म्हणते मग सई शाळेत गेली आहे ना? सागर म्हणतो सई यायच्या आता आपण परत येऊ ना. मुक्ता म्हणते पण सई नसताना असं बाहेर जाणं. सागर म्हणतो मी माझ्या बायकोसोबत चाललोय ना बाहेर. मग आता ही गोड हसते मुक्ता आणि म्हणते ठीक आहे, तुमची नवीन मैत्रीण तुमच्यासोबत बाहेर यायला तयार आहे. तेवढ्यात या इंद्राताई मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, सागऱ्या सागऱ्या. कोमल कोमल सुद्धा ओरडते जोरात, अरे दादा इकडे ये. मग आता या इंद्राताई म्हणतात स्वाती स्वाती घरात नाहीये, आणि मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतात इंद्राताई. सागर म्हणतो काय झालं, कुठे गेली ती? इंद्राताई म्हणतात मी बाळाला बघायला गेले आतमध्ये तर बाळ एकटंच होतं, स्वाती त्याच्या जवळपास नाहीये, स्वाती कुठे गेली असेल, स्वाती घरातून पळून गेली. आता ह्या स्वतःच काहीतरी निष्कर्ष लावतात प्रेक्षकांनो. तिचा फोन पण बंद होता, माझ्या पोरीनं जीवाचं काही बरं वाईट तर नाही ना करून घेतलं. आता त्या मोठ्याने रडतात. सागर म्हणतो अगं नाही आई, असं काही नसेल, थांब शांत हो, अगं देवळात गेली असेल ती, फोन होतो बंद कधी कधी. इंद्राताई म्हणतात माझी पोर कशी राहील आता आई बापा विना, घरात तिचा अपमान झाला, तिच्या नवऱ्याला पोलिसांनी पकडून नेलं, कशी राहणार ती या घरात. आता ह्या स्वतःच कांगावा करून घेताय मोठे मोठ्याने. आता तिला पैसे कमवायला लावताय तुम्ही, तिला सगळंच त्रास देताय. ही मुक्ता म्हणते अहो मम्मी मलाही काळजी आहे त्यांची, असं का बोलताय? आता इंद्राताई लगेच झटकतात मुक्ताला आणि म्हणतात ए तुला काही काळजी नाहीये, तू फक्त नाटकं करतेस काळजी असण्याचे. मुक्ता म्हणते अहो मी नाटक का करू, मला खरंच मनापासून काळजी वाटते स्वाती त्यांची. लगेच इंद्राताई तिला धमकी देतात, माझ्या स्वातीला जर काही झालं ना तर याद राख, तुला सोडणार नाही मी, कोयत्याची शपथ. आता ही स्वाती मस्त भाजी घेत हलत डुलत आली आहे घरामध्ये. इंद्राताई लगेच म्हणतात स्वाती अगं कुठे गेली होतीस तू, आम्हाला किती काळजी लागली होती तुझी. स्वाती म्हणते अगं मम्मी मी खालीच होते, यावेळेला चांगली ताजी भाजी मिळते ना ती घ्यायला गेले होते मी, तुम्ही एवढे का टेन्शनमध्ये आलात? मी पुन्हा टोमणा मारते स्वाती, तसंही मी घरात बसूनच असते ना, माझा काहीतरी हातभार लागेल ना घराला.
मग लगेच इंद्राताई म्हणतात, खबरदार, तू काही काम करायचं नाही, हे तुझं पण घर आहे, पोराप्रमाणे पोरीचा पण अधिकार असतो या घरावर. तुझी आई जिती आहे तवर कोणी तुला या घराच्या बाहेर काढणार नाही, लक्षात ठेव स्वाते. मग सागर म्हणतो, हे बघ स्वाती, असा काही विचार करू नकोस, तुझा भाऊ आहे ना खमका, तो तुझी सोय करेल व्यवस्थित आणि तुझी काळजी पण घेईल. तू आजपर्यंत जशी या घरात राहतेस ना तशीच राहा, तुला कोणीही काहीही बोलणार नाहीये आणि तुला काही मदतही करायची गरज नाहीये पैशासाठी. मग बापू पण म्हणतात, हो स्वाती, हे घर तुझं पण आहे, सागर बरोबर बोलतोय. आता इंद्राताई म्हणतात, चल बसून घ्या सगळेजण, मी नाश्ता करते. लगेच ही स्वाती म्हणते, नाही ग मम्मी, तुम्ही बसा सगळेजण, मी नाश्ता करते. आताच म्हणलीस ना तू हे घर माझं आहे तर मी पण नाश्ता करणार. आता लगेच या स्वातीने चहा टाकलाय आणि चहामध्ये मुक्ताच्या चहात काहीतरी तिने औषध मिसळलंय मुद्दाम, म्हणजे मुक्ताला त्रास व्हावा. आता या मुक्ताच्या अंगावरती खूप लाल लाल चट्टे येतात. आता हे त्यांनी आज नाही दाखवलं, ते उद्या दाखवणार आहेत. अशी कशी बाई दाखवली यांनी, काय पण दाखवतात प्रेक्षकांना मालिकेमध्ये, आणि हे असं बघून मग बाकीच्या लोकांच्या डोक्यावर परिणाम होतो ना. सॉरी, पण मला आज आवडलं नाही म्हणून मी इतकं नकारात्मक बोलतीये. आता ही स्वाती मनात विचार करते, माझ्या नवऱ्याला शिक्षा देते काय, आता भोग तुझ्या कर्माची फळं. आता इकडे ही सावनी पुन्हा रिकामीच बसलेली आहे, काहीतरी हिच्या डोक्यात चालूच असतं. आता ही विचार करते कसं करून सागरला त्रास द्यायचा आणि काहीतरी तिच्या डोक्यात आयडिया येते आणि मग त्या आदित्यच्या डोक्यात घालते ती. त्या आदित्यला म्हणते, अरे आदित्य, तुझ्या शाळेतून ना प्रोजेक्ट आलाय. म्हणजे हे त्या आदित्यला नाही माहिती बरं का, हा प्रोजेक्ट हिला माहिती आहे काही पण. आता ती सावनी म्हणते, अरे आदित्य, तुझ्या शाळेत ना तुला प्रोजेक्ट करायचा आहे, तुझ्या वडिलांबद्दल काहीतरी लिहायचं आहे, तुझ्या वडिलांसोबत बाहेर जायचं आहे तुला, आणि ते सगळं त्या प्रोजेक्टमध्ये लिहायचं आहे की तुझा दिवस कसा गेला, काय गेला वगैरे. आता आदित्य म्हणतो, बरं मी सांगतो सागर पप्पाला. मग लगेच ही म्हणते, अरे सागर पप्पाकडे कुठे वेळ आहे, ती सई आणि त्याची दुसरी बायको, तो नाही येणार तुझ्यासोबत, हर्ष अंकलला सांगते मी. हा म्हणतो, हर्ष अंकल थोडीच माझे पप्पा आहे, मी सागर पप्पाला फोन लावणार, असं म्हणून तो सागरला कॉल लावतो. आता मुक्ता इतकी छान रेडी झालेली असते बघा, खूपच सुंदर दिसते मुक्ता. आता आदित्य या सागरला सांगतो की पप्पा मला प्रोजेक्ट करायचा आहे, मी येऊ आत्ता, तुम्ही याल का माझ्यासोबत, आपण एक दिवस स्पेंड करूयात सोबत. आता सागरला प्रश्न पडला ना, त्याने त्या मुक्ताला एवढं प्रपोज करून चल बाहेर फिरायला वगैरे म्हटले, आता काय करायचं. मुक्ताला कळतंय काहीतरी टेन्शन आहे म्हणून ती विचारते त्याला, काय हो सागर, काय झालंय. मग सागर सांगतो की आदित्यला कसला तरी प्रोजेक्ट करायचा आहे, त्यामुळे त्याला माझ्यासोबत आजच बाहेर जायचं आहे. मुक्ता म्हणते, अहो एवढी साधी गोष्ट आहे ना, मग त्याला इकडे बोलावून घ्या की, इतकं टेन्शन का घेताय तुम्ही, तो सगळ्यांमध्ये राहील आणि त्याला छान वाटेल. आता मुक्ता हे बोलत असताना सागरने फोन म्यूटवर केलेला असतो बरं का. मग सागर आदित्यला म्हणतो, आदित्य तू इकडेच ये ना बाळा, तुला छान वाटेल. मग आदित्य खूप खुश होतो आणि म्हणतो, हो पप्पा चालेल. हा फोन कॉल संपल्यानंतर इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडल्यास प्लीज एखादा लाईक करत जा हो. आता पुढे आपण पाहणार आहोत, मुक्ता सकाळी उठून बघते तर तिच्या अंगावर लाल लाल चट्टे असतात. आदित्य सावनीला म्हणतो, आपण एकत्र का नाही राहत मम्मा पहिल्यासारखं. सावनी म्हणते, तू तुझ्या पप्पाला सांग ना हे सगळं. आता ही पुन्हा एकदा औषध टाकायचा प्रयत्न करते स्वाती मुक्ताच्या चहामध्ये, तेव्हा मुक्ता तिला रेड हँडेड पकडते. आता मुक्ता स्वातीला झापणार, पण नेहमीप्रमाणे या इंद्राताई मुक्तालाच दोषी ठरवणार आणि पुन्हा एकदा स्वातीची बाजू घेऊन मुक्ताचा अपमान करणार, हे या मालिकेत ठरलेलं आहे. असो, तर असा होता प्रेमाच्या गोष्टीचा रिव्ह्यू. कसा वाटला कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.